आजचा विषय आहे, तुम्हाला हे माहीत आहे का? बघा मित्रांनो, विषय आजचा विषय लक्षात ठेवण्यासारखाच आहे, कारण आपण हायवेवरनं प्रवास करतो, जे नॅशनल हायवे आहेत ते गावातले वगैरे नव्हे, ते त्या रोडला लेफ्ट साईडला दोन्ही साईडला सुमारे तीन फुटाचा रस्त्याच्या काटाळीपासून एक पांढरा पट्टा ओढलेला असतो. तीन फुटापर्यंत पांढरा पट्टा ओढलेला असतो काटाळीपासून दोन्ही साईडला. तर त्याचं कारण काय, तर त्या रोडवरनं जाणाऱ्या टू व्हीलरनी टू व्हीलरनी त्या रोडवरती असणारा हायस्पीड पट्टा, मग फर्स्ट सेकंड थर्ड काय असतील ते लेंथ असू देत, तर त्या लेन सोडून जो तीन फुटाचा पट्टा आहे ना त्यातून टू व्हीलरनी जायचं आहे नॅशनल हायवेवरती. त्या टू व्हीलरसाठी तो तीन फुटाचा पट्टा साईडला केलेला असतो. पण सर्रास बघायला मिळतं की टू व्हीलरवाले हायस्पीड पट्ट्यात येतात, म्हणजे फर्स्ट लेन असो, सेकंड लेन असो किंवा थर्ड लेन असो, या हायस्पीड पट्ट्यामध्ये टू व्हीलर येतात. मित्रांनो, विशेष करून जे हेल्मेट घालतात ना, ते हेल्मेट घातल्यानंतर लोक भुलतात का, किंवा मेंटल होतात का, किंवा त्यांची मेमरी वीक होते का, किंवा त्यांना जाणीव होत नाही का की आपण एखाद्या हायवेवरून चाललोय याची जाणीव होत नाही का? मला हेच कळत नाही हेल्मेटवाल्यांच्या बाबतीत. माझा व्हिडिओ जे जे बघतील ना त्यांनी आवर्जून बघायचं, जो मनुष्य टू व्हीलरवर हेल्मेट घालून जातो तो मनुष्य त्या हायस्पीडच्या लेनमध्येच असतो. मधनच रस्त्याच्या मधनं चालणार, तुम्ही हार्न वाजवा काय वाजवा, तो बाजूला जाणार नाही का? हे मी नाईन्टी फाय पर्सेंट हेल्मेटवाल्यांचं बघितलंय की ते आपल्या ट्रॅकमध्ये जातच नाहीत, साईडला जातच नाही, मधनच गाडी मारत असतात हेल्मेटवाले. याचं कारण काय? तुम्ही आजपासनं आवर्जून लक्ष द्या, हेल्मेटवाले असं करतात की नाही. मी हेल्मेटवाल्यांना विनंती करतो, तुम्ही हेल्मेट डोक्याला घातले, एखादी गाडी धडकली, हेल्मेटच्या आतच चिवरून मरतील. जरा स्वतःच्या बुद्धीचा वापर करा की हेल्मेट घातलं म्हणजे तुम्हाला काय रस्ता तिकडची ट्रॅक वापरायला दिला नाही. अरे मागणं गाडीचा हॉर्न वाजवतो तर त्याला बाजूला न घेता त्याच्यावर वाकून अशा उलट्या नजरेनं आपण बघतो काय चाललंय. सगळ्यात महत्वाचं सांगतो, जो तीन फुटाचा पट्टा आहे तो टू व्हीलरसाठी आहे आणि कायद्याप्रमाणे जर तुम्ही इकडच्या लेनमध्ये असला आणि अपघात झाला तर कोर्टामध्ये तुमचा दोष धरला जातो.
तुमचा दोष धरला जातो. त्यामुळं तुम्हाला हे कायदे माहीत असणं गरजेचं आहे, नियम माहीत असणं गरजेचं आहे. मी पुढच्या व्हिडिओमध्ये जे पांढरे पट्टे ओढले जातात त्याच्यामध्ये कंटिन्यू पट्टा कशासाठी असतो, पट्टे कट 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 केलेले असतात ते कशासाठी केलेले असतात, पट्ट्यांच्या मध्ये अंतर का ठेवलं जातं किंवा काय ठिकाणी कंटिन्यू का पट्टा ओढला जातो, त्याला पण नियम आहेत, ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली जी गोष्ट आहे, हेल्मेटवाल्यां टू व्हीलरांच्याकडे जरा कटाक्षानं तुम्ही लक्ष द्या, हे रस्त्याच्या मधोमध जातात की नाही बघा. जे जातात त्यांना जर व्हिडिओ माझा बघितला तर त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही एका साईडनं चला, कारण तुमचा जीव तुम्हाला महत्वाचा आहे, तुमच्या परिवारासाठी महत्वाचा आहे. आणि जे टू व्हीलरवाले तीन फुटाचा पट्टा सोडून जे जातात, हा तुम्हाला एखाद्या गाडीला क्रॉस करायचं तेवढ्या मर्यादित तुम्ही पट्टा या ना, पण का निष्कारण येता? साईडला तुमच्यासाठी जागा सोडली असताना हायस्पीडच्या पट्ट्यामध्ये येऊ नका. आपला त्रास इतरांना होणे, इतरांचा त्रास आपल्याला होणे याची दक्षता घ्या, कारण प्रत्येक व्यक्ती हा आपल्या कुटुंबासाठी गरजेचा आहे, तो परिवाराचा प्रमुख आहे, याची विसर पडून देऊ नका. तुमचा जीव महत्त्वाचा आहे. अपघात झाल्यानंतर सुधरून उपयोग नाही आहे. अपघात होण्यापूर्वी मी तुम्हाला ही टिप्स दिलेली आहे की शहाणा असाल तर आपल्या आपल्या लेनमधूनच चला, अशी माझी विनंती आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ योग्य वाटला तर तुम्ही इतरांना फॉरवर्ड करा. आणि मित्रांनो, जर यूट्यूबला व्हिडिओ तुम्हाला माझे रोजचे बघायचे असतील किंवा यापूर्वी माझे काय व्हिडिओ आलेत ते बघायचे असतील तर या व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब येईल ना त्याला टच करा, त्यानंतर जे बेलचं बटन येईल त्याला टच करा. आणि जर सगळे व्हिडिओ बघायचे असेल तर साईडला ऑल ऑप्शन येईल, तो तेवढा ऑलवर टच करा. एकदाच करायचं आहे, परत करायची गरज नाही. माझे व्हिडिओ बाबत तुम्हाला जर काय कमेंट्स करायचे असतील तर तुम्ही निश्चितपणे मला काय कमेंट्स सांगू शकता, कारण मलाही तुमच्यामधून अनेक माहिती येऊ शकते. माझ्यातही चुका होत असतील तर त्या मला सुधारून घेता येतील. त्यामुळे तुम्ही मला कमेंट्स केलेले चांगले आहेत. आणि जे लोक फेसबुकवर बघतात त्यांनी वरती लाईक द्यावी अशीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.